श्री क्षेत्र माहूरगड येथे गणेश विसर्जन उत्साहात साजरा. दिनांक 27 ऑगस्ट रोजी भक्तिभावामध्ये माहूर शहरातील विविध ठिकाणी 13 गणेश मंडळ येथे श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. 6 सप्टेंबरला घरगुती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले आणि 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता सार्वजनिक मंडळाचे मिरवणुकीला सुरुवात झाली. दरम्यान अतिशय शांतताप्रिय वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली. यासाठी माहूर पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, पालसिंग ब्राह्मण व इतर सर्व सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मिरवणूक निघत असताना जुनी नगरपंचायत समोर नगरपंचायत प्रशासनातर्फे सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष व इतर पदाधिकाऱ्यांचा माहूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी विवेक कांदे, उपनगराध्यक्ष नाना लाड, कार्यालयीन अधीक्षक संदीप गजलवाड, स्वच्छता दूत गणेश जाधव आणि इतर कर्मचारी वर्ग यांच्याकडून स्वागत व सत्कार करण्यात आले. सायंकाळी 10 वाजेच्या आत शहरातील टी पॉईंट परिसर येथे मिरवणुकीची ढोल ताशाच्या गजरात सांगता झाली आणि सर्व गणेश मूर्ती धनोडा येथे क्रमाक्रमाने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पैनगंगा नदी येथे श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले. यावेळी नगरपंचायत प्रशासनाने तसेच पोलीस प्रशासनाने अत्यंत परिश्रम घेऊन यशस्वीरित्या विसर्जन पार पाडले. नवराष्ट्र माझा, अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.